बया भांडी बदा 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 कशाला लागली तुला आपटायला? हा,
कशाला म्हणजे आता घासायला माणूस पटापटान.
तुला काय काम का धंदा नाही होय?
अगं लवकर उरकायचंय, मग ते वाजायला लागले तर.
हम्म अगं मग भांडीच उरकायची, भांडी आपटायची नसत्यात.
अगं ते आमा जा ग बाय जा.
हम्म ए नको, मम्माला भांडी धुऊ लागायची बाळा.
हाय गाइस,
हम्म हाय गाईज, कुठं भांडी घासा. हाय गाईज, मम्मी लागली भांडी फोडायला आणि पोरगी म्हणते हाय गाईज. आवर बर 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 बर.
गाइस मेरी बिल्ली देखो,
या काय बिल्ली नको, भांडी भांडी धुवायची.
हमारी बिल्ली मार
तुझ्यावानीच काळी
आय काय माझे मुकुट बोलतोय ग.
काळी बिल्ली आहे ना, काळी गोरी आहे का तू?
मग याला बघा, माझी गोरी आहे.
गोरी का पिल्ली गोरी? उचल
डिचिक डिचिक
उचल.
कुणीच नाही गोर, सगळ्या काळ्या धरच आहे का?
कुणावानी काय कुणावानी काळ्या?
हा? माझ्यावर
अगो बाई, तुम्ही तर किती गोर आहे हो.
नाही माहित काळे झालं की नाही.
फीटर लगा के देखो, फीटर.
फिल्टर लगा की.
हटा के देखो, हटा के
हम्म फिल्टर हटा के क्या?
देखो, लगा के नहीं.
सावली सलोनी, ते कुठलं गाणं आहे हो?
मम्मी चाले
हम्म
सावरी सलोनी तेरे जुड़े
ए चाले चाले
लसी आखे. पुढं काय?
में मैं खो. काहीतरीच आहे हो, मला नाही येत,
पुढं गाणं म्हणा, मी तशी करते ऍक्टिंग.
नाही येत मला ते.
आता म्हणलं ते याने एकदा म्हणा.
मला येत नाही.
मम्मी चाले.
नाही ना बया, मग
मग कवा तरी दहा बारा मध्ये चालले चालले.
बया व्हिडिओच्या नादात मोबाईल पडायचा. बया हळू भांडी आपट. माझा राग कशाला ग भांड्यावर काढली का? होय ग, माझा राग भांड्यावर कशाला काढती बया?
काय ग जरा ग बस बरं तू बी, तुला बी कळा ना काय माणूस घासायले भांडे वाटा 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 करती नुसती बडा बडा मायापाशी.
मी गप्पच उभारले, मी शांत उभारले, मी काय यात नाचती का?
एक शब्द ग बसत नाही, नुसती बडबड बडबड करायला लावती मला.
हम्म सई दो भांडी, साबण ठेवशील त्याला तशीच,
साबण कशी राहील धुते चांगले.
भांड्यावर दगड मारशील,
आता काय दगड घेऊन फोडायली होई त्यांना दगड मार.
चिपून ठेवशील बया. सासू आपल्या दोघीला जाळ काढल.
कुठं बी जाऊ तिकडं, माझ्या बापाने दिले माझ्या
बापान दिलेत का?
काय सासू नाही घेऊन दिले.
हा अगं बापान दिलेत पण पुन्हा लागणार ना, आता चिपून काय करतीस?
जाऊ दे का मग, चिपू दे की, का कोणाचं जाणार आहे माझे भांडे चिपले
अगं येडी का खुळी? हम्म
तर तिकडं लय वाईट आला बघ ह्या कामाचा कटाळा आला कटाळा.
हम्म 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 अवघडच झालं की ग बाय.
उठलं सुटलं भांडे, उठलं सुटलं कपडे, करा स्वयंपाक, मारा झाडू. काय लय अवघड झालं बाय, कंबर बसली माणसाचे काम करून.
हम्म दांड ग का म्हण.
अगं लय आपटू नको भांडी. तुझ्या नादात माझा मोबाईल वाऱ्यानं आपटायचा. ठेवलाय वाऱ्यानं.
काय तुला मोबाईल माझा
अगं हळू आपट, अगं हळू आपट. तसे आपटू नाहीत भांडी बाळा, हळू धुवावं. ती भरणी धुवा, भरणी राहिली.
तुम्ही म्हणला नाही मला तू तो जोरी होती काय भांड्या.
तवा तवा घास, तवा राहिला की अजून.
लय मोठं राहिलंय पुढं दिसा का तुला?
होय, लय मोठं राहिले होय.
मग काय थोडे भांडे राहिले.
हं, आवर सारा सारा. मग माझे पाय लागले दुखायला तरी तुझे भांडे होईना.
जरी दुखायले दुखून तसेच काय होत नाही.
मग तू बी भांडी घासल्यावर काय होत नाही. धु बरा बरा. तीच आमच्या तिकडे पळाला.